ती दिसते चिडताना, रडताना, ओरडताना. ती दिसते चिडताना, रडताना, ओरडताना. तिला कोणीच पाहत नाही सहन करताना. काय तिच्या मनात तिलाच ठावे, काय तिच्या मनात तिलाच ठावे. मनातली सल कुणा सांगावे, उगाच वाटे रडावे, कोणावरही चिडावे. मग ती मिक्सरच्या गरगरण्यात, कुकरच्या शिट्टीच्या आवाजात जोरजोरात रडते. मग ती मिक्सरच्या गरगरण्यात, कुकरच्या शिट्टीच्या आवाजात जोरजोरात रडते आणि कांदा कापून घरभर वावरते, काहीच झाले नसल्यासारखे. वेळ नाही तिचं कोणाला ऐकायला. ती कपडे धुताना खूप काही धुते, मन स्वच्छ करून पुन्हा सुकवते. दिवसभर घरात चकाकते. भांडी घासावे तसे रोज घासते स्वतःला, भांडी घासावे तसे रोज घासते स्वतःला, पुन्हा स्वतःला त्यात उकळवायला. पसारा आटपता आटपता आयुष्याचा पसाराही उचलते. पसारा आटपता आटपता आयुष्याचा पसाराही उचलते आणि त्याच्या घड्या घालून व्यवस्थित कपाटात मांडते. पुन्हा तिला हवे तसे खेचतात घरातले, पुन्हा तिला हवे तसे खेचतात घरातले, जणू कपडे खेचावे कपाटातले. ती पुन्हा नव्याने मांडणी करते प्रत्येकाची त्याच्या त्याच्या सोयीनुसार. तिचा सगळा दिवस संपतो आवरण्यात सावरण्यात. तिचा सगळा दिवस संपतो आवरण्यात सावरण्यात. झोपी जातात सगळे रात्री शांत बिछाण्यात. ती मात्र तोंड खुपसते उशीत, तिची तगमग रात्रभराची. ती मात्र तोंड खुपसते उशीत, तिची तगमग रात्रभराची. आणि ती पुन्हा नव्याने वाट पाहते उद्याच्या मिक्सरच्या गरगरण्याची, कुकरच्या शिट्टीच्या आवाजाची. आणि ती पुन्हा नव्याने वाट पाहते उद्याच्या मिक्सरच्या गरगरण्याची, कुकरच्या शिट्टीच्या आवाजाची.